स्वयंपाक चालू आहे, झाला आहे ऑलमोस्ट.
हम्म.
लिंबूशिवाय मजा नाही, नाही नाही, खट्टा मिठ्ठा.
हम्म.
आणि इथे भात आहे. आणि हे कपडा असा का ठेवला आहे तुम्हाला सांगतोय, तर हे हात पुसायचा कपडा आहे ना, तर त्याला धुतो आम्ही सारखं, म्हणजे काय खराब वगैरे झाला तेलकट वगैरे हात पुसल्यामुळे तर धुतो. आणि परत हे कुकर हा गरम आहे ना, तर आणि कपडा ओला आहे, तर मग ह्याच्यावर जर झाकला तर त्या कुकरच्या गरमच्या ह्याच्यामुळे कपडा पूर्ण सुकूनच निघतोय. चटणी आमची नवीन एवढी झाली मुंबई है ना.
मग हे भरली होती, एवढे संपले बघ 2 महिन्यात.
हां,
वा, एप्रिलमध्ये का आहे की मटका आहे की भरलेला एक.
अजून ती आहे ना ग गोल. तर हे असं घरात किचनमध्येच ह्याला सुकून जातो कपडा, त्याला बाहेर टाकायची गरजच लागत नाही.
बाहेर ना आणि आणा, त्यापेक्षा गरम वर ठेवलं की वाळून जाते, लाल भडक एकदम.
हां, लाल लाल भडक.
आता विहानची जरा काढायची, मग आपली करायची आणि खायची. चला.
विहानचं नाश्ता वगैरे झाला आणि खेळत चालू विहानचं. बेटा तुम्हाला आत्ता काय बोलला रे? आत्ता मी आवरल्यानंतर मी तिथं उभी होती तेव्हा मला काय बोलला तू? कुठे चल बोलला मला? कुठे चल बोलला आवरून? हां बोल, तू कुठे चल बोलला मला?
गार्डन.
गार्डन. बोल अजून एकदा.
गार्डन.
गार्डन म्हणजे मी आवरलं ना तर त्याला असं वाटतं की गार्डनला जायचं आहे म्हणून आवरले मी, है ना? काय पिणार तू?
पाणी पाणी.
पाणी पिणार? नको नको तू पाणी पिऊ मला.
पाणी पाणी.
हां, आता तुला काय सांगितलं मी, असं आतमध्ये हात घाला आणि जम्प्स जा तिकडं. आता मला छान पुसून देते तुला मी. खाली पकडायचा असतो ना ग्लास, कसा पकडतात ग्लास? हे बघा असा पकडायचा, असा आतमध्ये हात नाही घालायचा, टॉईजचा हात आहे तुझा, सरक. चटका. काय पाहिजे तुला?
पाणी.
हा ना ना पाणी, कोकोनट वॉटर, कोकोनट वॉटर.
पाणी.
नाही नाही, कोकोनट
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय म्हणा. हे बेटा, ओम नमः शिवाय म्हणते.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम. चल चल लवकर, आईला बाय कर.
पांढरं घेऊया का ब्लॅकच असेल?
ब्लॅकच चांगलं. घे की तिथनं जरासं इथनं असं असं समोरच्या बाजूला. इकडे गाऊन सारखं. होय, आला पाऊस नाही काय करता. हा सारखं जरासं. हा हा इथे घ्या. बाय सोनली माझी.
ए लवकर ये म्हण, लवकर लवकर ये म्हणायचं रे.
हा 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 हा, 3 पेढा, 3 लाडू.
पेढा लाडू पाहिजे. तर आता वाजलेत 8 आणि इथे बाबा आणि विहान जेवायला बसले. बाबा बसले की विहानला पण पाहिजे असते, हे ना? कसं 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 खातोय?
उलटा खाऊ नकोस.
शिदा खा आणि अरे उलट चम्मच ना. बघा बघा याचं खाणं बघा. विहान शिदा खा, मग मी तुला देणार नाही बघ.
ए सीधा.
एक तर स्वतः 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 खायचं असते आणि असं कोण खाते वेड्यासारखं? शिदे चम्मच ना खा. राहू दे मग, ठेवून येते मी आत. सर सर गसिया सर उठ लवकर, सोड मला ते शिदं ठेवून.
नाही,
शिदा कर, शिदा पकड चम्मच. हे असं, अयो अरे सांडलंय किती. असं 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 असं
ए ए आबा पण नाही शिकायचं.
म्हणून मी देत नसते याला.
नाही, आता द्यायचं नाही त्याला, आता द्यायचं नाही. आता मी म्हणलं तरी नाही देणार आता त्याला, मी पण देणार नाही तुला.
एक तर सांडलंय, ठीक आहे बाबा.
सीधा हातात धर, गोल कर लवकर सीधा.
ते नाही, एक तर कटोरा उचलून सांडलंय तरी पण मी म्हटलं जाऊ दे, बाळ बाळ आहे तर छोटं सांडणारच, पण ॲटलिस्ट शिदा चम्मच ना तर खाल्लं पाहिजे की नाही? सांगते तरी तो ऐकत नाही.
नाही, मग त्याला द्यायचं नाही आपण आता.
बघ अजून पण उलट्या चम्मचनच खातोय.
सीधा कर चम्मच.
हां कर शिदा. हां व्हेरी गुड व्हेरी गुड.
खा. हा हा, ते
छान आहे बाळा, ऐकते लगेच ऐकते. व्हेरी गुड बेटा, असं ऐकायचं. हां
तर काय म्हणजे काय
आमच्या सियाचं काय काय चाललंय? हिला लवकर जीव वाटत नाही, हिला मागे लागून लागून जेवायला लागते.
9 वाजता आत्ता कोण जेवते? 8 वाजता कोण जेवते?
आपण जेवतो, आपण 8:30ला जेवतो.
फक्त ह्याने दोघंच जेवतात. नाही, मी नाही 9ला जेवते, फक्त 9ला. 8:30ला कोण?
स्कूलमध्ये काय काय झालं आज?
आर्ट अँड क्राफ्ट चुकून लिहिलं होतं मॅम टाईमवर.
कुठं कुठं कशावर?
टाईमवर म्हणजे जे लेक्चर होणार आहे त्याच्यावर.
टाईमवर?
आणि पी पिरियडला फर्स्ट होती मी. आणि ते कोण पायापुढे ठेवले असतात ना, ते सगळे उचलून स्टोर रूम मध्ये ठेवून आले पी पिरियडच्या. आणि स्मिरा पण ते गोळा करत होते म्हणून ती गेली ना स्टोर रूम मध्ये. स्मिरा फर्स्ट होती, जे फर्स्ट स्मिरा फर्स्ट होती आज आणि मी पण मध्ये फर्स्ट आहे. त्यांना सांगितलं. पी पिरियड झाल्यानंतर मम्माने आज टिफिनला काय दिलं होतं सांगते. बेसनची मिठाई आणि बेसनचा डोसा.
<laughs> सगळं बेसनच होतं आज <laughs> सियाला, दोन्ही बेसनच. एक आज बेसन बेसनच झालं होतं टिफिनला. <laughs> एक बेसनची मिठाई जी आईने आणि आजोबांनी बनवली ती, अजून काय ग, बेसनची पोळी, बेसन डोसा.
बेसन डोसा.
ह्याचा ऐका <laughs> तर सगळं बेसन.
काय पण उगाच बडबडत. तर काय आता बेसन बेसन झालं होतं, राहू दे. पण मिठाई खूप छान होती. मला अजून खायचं तर जेवताना घेणार मी मिठाई.
ए धर धर
चला तर वाजले 8:30 आणि कालचा ब्लॉग एंड करायचाच राहून गेला, म्हणून म्हटलं आज म्हटलं आठवणीने एंड आधी करूया. पप्पा अतुल जेवलेत, बाकी सगळे जेवायचेत. आणि असं का तर अजयचं शूट चालू आहे आतमध्ये, त्यामुळे आम्ही बाकी सगळे जेवायचं थांबलो आहे. तर आता ते आले की बाहेर मग आम्ही सगळे जेवू. चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all. बघितलं ह्यांना एंड करायचं किती उत्सुकता असते. बाय.